नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सतरा एप्रिल बुधवारच्या दिवशी रामनवमी आहे. तर ही रामनवमी येईपर्यंत तुम्ही हा मंत्र बोला, तुमच्यासोबत कधीही काही वाईट होणार नाही. मित्रांनो, चैत्र महिना सुरू झाला की नवरात्र सुरू होते. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ही नवरात्र सुरू होते ते रामनवमीपर्यंत ही नवरात्र सुरू असते. हे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. आता अगदी काही पाच सहा दिवस राहिले आहेत रामनवमी येण्यासाठी. रामाचा हा दिवस असतो, तर या दिवशी आपण विशेष रामाची सेवा करावी. पण रामनवमी यायला चार पाच दिवस का नस राहिलेले तरी तुम्ही या दिवसांमध्ये रोज रामाचा मंत्रजप करावा. एक माळ तरी रोज करावा. तुमची जीही रोजची सेवा असेल त्या सेवेतच सकाळी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करा, पण एक माळ रामाचा मंत्रजप करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा मंत्रजप करू शकतात. फक्त विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावाने तुम्हाला करायचा आहे. हा मंत्रजप एवढा शक्तिशाली असतो, एवढा चमत्कारी असतो की आपल्यावर कोणतीही वाईट गोष्ट घडत नाही, वाईट शक्ती प्रभाव टाकत नाही किंवा अडचणी, समस्या, संकट, गरिबी, दरिद्री आपल्यावर येत नाही. दुःख आलेले संपून जातात, संकट टळून जातात, कोणते विघ्न आपल्या दारी येत नाही, आपल्या आयुष्यात येत नाही. एवढा शक्तिशाली रामाचा मंत्रजप असतो. तर तुम्ही आजपासूनच एक माळ रामनवमी म्हणजेच सतरा एप्रिल बुधवारच्या दिवसापर्यंत हा मंत्रजप अजिबात विसरू नका करायला. आता हा मंत्र कोणता, तर हा मंत्र काही असा आहे. ओम श्री रामाय नमः, ओम श्री रामाय नमः. मित्रांनो, अगदी सावकाश, हळुवारपणे, प्रेमाने, श्रद्धेने, विश्वासाने हा मंत्र जप करायचा आहे आणि नक्की तुमची इच्छा बोलायला अजिबात विसरू नका. कोणती अडचण असेल तर ती सोडवण्यासाठी प्रार्थना करायला अजिबात विसरू नका. श्रीराम नक्की प्रसन्न होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.